नमस्कार, LokshaktiTV one या न्यूज चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत. मी पत्रकार निवृत्ती मंडलिक. आत्ताची सर्वात महत्त्वाची बातमी, सोने सांगवी तालुका शिरूर येथे अंजलीराजे नाशिककर या तमाशा मंडळाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. त्यावेळेस कार्यक्रमाला सोने सांगवी परिसरातील महिला, पुरुष, तमाशाप्रेमी रसिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यात्रा कमिटीने अंजलीराजे नाशिककर यांचा शाल आणि श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. धन्यवाद.
परिसरातील तमाशा रसिकांना सौ अंजली राजे नाशिककर लोकनाट्य तमाशा मंडळाचा मानाचा मुजरा. कालपासून आम्ही आपल्या गावात आलो, अतिशय प्रेमाचं असं सहकार्य लाभलं, त्याबद्दल तमाशा मंडळ आपणा सर्वांस धन्यवाद देत आहे. आतापर्यंत झालेला कार्यक्रम सागराच्या उदार अंतकरणाने आपण गोड मानून घेतला. यापुढीलही कार्यक्रम आपण असाच गोड मानून घ्यावा अशी मी अपेक्षा करते. सर्वांचे धन्यवाद.
या ठिकाणी ताई एक छोटीशी फरमाईशी, दोन गावी शेवटला घ्यावी. एक गाणं म्हणजे आमचं या ठिकाणी आमच्या महिलांची खास फरमाईशी, छोटंसं गाणं आहे, आमचा सरपंच हिरोला पडतोय भारी, तुमच्याकडे बघा आणि बैलगाडा, ही दोन गाणी शेवटला घ्या, चालेल, काय अडचण नाही. ही दोन गाणी घ्यायची. महिलांची फरमाईश आहे सरपंच हिरोला पडतोय भारी आणि तरुणांची फरमाईश आहे बैलगाडा शर्यत, शेवटला घ्या ती दोन गाणी. या ठिकाणी सरपंच दोन मिनिटांमध्ये सगळे रूपरेषा मांडतील. आणि खऱ्या अर्थाने ताई महिला वर्ग भरपूर आहे या ठिकाणी, तुमच्यासारख्याच आमच्या सरपंच ताई करा देखील नवीनच सरपंच झाले तीन वर्षापूर्वी, परंतु खऱ्या अर्थानं तीन वर्षामध्ये जवळपास पंचवीस कोटीची कामं या गावात या सरपंच ताईंनी केली की गेल्या शंभर वर्षात सुद्धा सोने सांगवीत कधी पाच कोटीचा निधी आणला नव्हता. त्यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी त्यांचे सर्वस्व पतिदेव असतील, पंचवीस कोटी रुपयाचा निधी आता कामं चालू आहे आणि उरलेल्या अडीच वर्षामध्ये कमीत कमी चाळीस कोटी रुपयाचा निधी आणण्याचं त्यांचं सोने सांगवीसाठी टार्गेट आहे. सर्वांना विनंती, सरपंच ताई सुद्धा टाळ्याच्या गजरात सर्वांनी स्वागत करायचं.